भारतीय संस्कृतीत भगवान शिवाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. त्याचं चिंतन करणं, त्याच्या नावाचा जप करणं, त्यांच्या मंदिरांना भेट देणं या सर्व गोष्टी भक्त मनापासून करतात. त्याचप्रमाणे हिंदू धर्मात नागदेवतेलाही महत्त्व आहे. भगवान शंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात, त्यामुळे भगवान शंकराचे भक्त नागदेवतेची पूजा देखील करतात. भारतात नागपूजा आणि नागपंचमी या सणांना खूप महत्त्व दिलं जातं. नागपंचमीच्या दिवशी लोक नाग मंदिरात जाऊन नागदेवतेची पूजा करतात आणि दूध अर्पण करतात किंवा वारुळाची पूजा करतात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दरम्यान सध्या सोशल मीडियावर अशाच प्रकारची नागदेवतेची पूजा करतानाचा video viral होतोय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे व्हिडिओमध्ये लोक चक्क जिवंत नागाची पूजा करतायत. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतोय. व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवर ओंकार_संतनी नावाच्या पेजवरून पोस्ट करण्यात आलाय. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की घरातील मंडळी पूजेला बसलेले आहेत. गुरुजी पूजेचे मंत्र म्हणतायत. सर्वांच्या मध्ये एक चोरावर एक मोठ्या परातमध्ये चक्क जिवंत नाग आहे. पूजेला बसलेले जोडपे नागदेवतेला एका भांड्याने दूध अर्पण करताना दिसतंय. गुरुजी परातीच्या मधोमध ठेवलेली मूर्ती हाताने उचलून जोडप्याला देत आहेत. त्यानंतर त्यांच्या हातातील पात्रामध्ये एका छोट्या गडूने दूध ओततायत. तेवढ्यात नाग फुत्कारत फणा काढतो. हे पाहून सर्वजण घाबरतात. गुरुजी आणि पूजा करणारे जोडपं थोडं मागं सरकून बसतात.